चला तर आज आपण बनवूयात ढोबळी मिरचीची मस्त अशी चमचमीत भाजी बनवूयात. ह्याच्यासाठी चार पाच ढोबळी मिरची घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण आता कट करून घेऊ आणि ह्याच्यासाठी एक कांदा लागणार आहे आपल्याला आणि एक टोमॅटो. हे सर्व आता साहित्य आपण छोटं छोटं कट करून घेऊयात. टिफिनसाठी एकदम मस्त भाजी होते ह्याची, ढोबळी मिरचीची. चला आपण करूयात आता भाजी ह्याची. अगोदर ढोबळी अशी मस्त कट करून घेऊ आपण बारीक बारीक, बिया आतल्या काढून घेऊ आणि मिरची कापून घेऊ. तुम्हाला उभी जर आवडत असली कट केलेली ते उभे कापू शकता किंवा असे लहान लहान तुकडे करून ते पण कापू शकता तुम्ही. असं जर तुम्हाला लांब लांब काप आवडत असतील तसे पण करून घेतले तरी चालते. एक टोमॅटो आणि एक कांदा आणि चार पाच ढोबळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे देठ आणि हे बिया अशा काढून घ्यायच्या. झटपट अगदी दहा मिनिटात टिफिन रेसिपी पाहूयात आपण. झालेली आपली आता ढोबळी मिरची चिरून आता आपण कांदा चिरून घेऊ. कांदा तुम्हाला उभा कट केलेला आवडत असेल तर उभा सुद्धा कट करू शकता तुम्ही, किंवा बारीक कट करून घेतला तरी चालेल. ज्यांना ढोबळी आवडत नाही त्यांना पण ही भाजी बघा तुम्ही करून एकदा, नक्कीच डबा आवडीने खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत. मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील, एकदम छान होते भाजी टोमॅटो आणि कांदा घातलेली. एकदा नक्कीच करून बघा तुम्ही. भरलेल्या ढोबळीपेक्षा ही भाजी खूप छान लागते कट करून केलेली. एकदा तुम्ही ट्राय नक्कीच करा या पद्धतीने. टोमॅटो कट करून घेऊ आता आपण. टोमॅटो कट करून झालेला आहे. आता आपण रेसिपीला चालू करूयात. गॅस चालू करून कढई ठेवून देऊ गॅसवर.
कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेले आहे दोन पळ्या. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता तुम्ही. तेल गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मोहरी, लसूण, जिरे, कढीपत्ता घालून घेऊ. लसूण लाल झालेला आहे आपला, तर मोहरी टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. थोडेसे जिरे घालून घेऊ. असेल तर कढीपत्ता पण घालू शकता. आणि आता आपण कट केलेला कांदा टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. छान परतून घ्यायचा आहे कांदा. थोडासा मऊ झाल्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचा ह्याच्यामध्ये. कांदा परतला आहे आता आपला. आपण ह्याच्यामध्ये आता टोमॅटो घालून घेऊया. कांदा टोमॅटो छान परतून झाले. आता छोटासा एक बटाटा कट करून टाकलेला आहे मी ह्याच्यामध्ये. तुमच्याकडे उकडलेला असला बटाटा तरी टाकला तरी चालेल. बटाटा छान परतून झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये ढोबळी मिरची घालून घेऊ. छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित हलवून. ह्याच्यात आता चवीनुसार हळद, एक चमचा मीठ, थोडासा गरम मसाला आणि मिरची पावडर एक चमचा घालून घ्यायचं आणि छान हलवून घ्यायचं परत एकदा. गॅस बारीक करून ठेवायचा आणि थोडा वेळ झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी शिजवून द्यायची पाच मिनटं. थोडंसं पाणी घालून घेऊ आपण बटाटा शिजण्यासाठी आणि झाकण ठेवायचे पाच मिनटं. छान हलवून घ्यायचं आहे आता आणि झाले आपली मस्त भाजी तयार टिफिनसाठी. बटाटा पण शिजलेला आहे छान झाकण ठेवल्यामुळं. तर ह्याच्यामध्ये आवडत असेल तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घ्या, नाही घातलं तरी चालेल. झाली आपली मस्त चमचमीत भाजी तयार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.